पाहिलं करंज्या किती क्रंची आणि क्रिस्पी झालेल्या आहेत. अशा karanjya kasha banvaychya ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, इथं मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा अर्धा किलो असेल. मैदा आपण मळायला घ्यायच्या आधी काय करायचं आहे, मैदा चाळून स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर बघा, आता दोन वाटी मैदा घेतलेला आहे आपण. आता याच्यात आपल्याला आपले पोह्याचे दोन ते तीन चमचे बारीक रवा घालायचा आहे, झिरो नंबरचा असतो तो. कारण रवा घातला ना की आपल्या karanjya अजून चांगल्या खुसखुशीत बनतात, त्यासाठी आपल्याला इथं थोडा रवा घालायचा आहे. त्याच्यानंतर बघा, इथं मी एक छोटा चमचा तूप घेतलेला आहे, ते एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. तर ते तूप सगळं असं आपल्याला या पिठावर पसरून घ्यायचं आहे. तर बघा, पीठ पसरल्यानंतर पहिल्यांदा आपण काय करायचं, चमच्यानेच हलवून घ्यायचं, कारण नंतर ते थंड होतं, मग हाताने आपल्याला चोळता येतं. पहिल्यांदा गरम तूप असतं त्याच्यामुळे हातावर चोळता वगैरे येत नाही. आता हे सगळं हातावर चोळून याच्या तुपाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपली पारी आळणी होऊ नये म्हणून याच्यावर नॉर्मल थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपण काय करूया, थोडं थोडं पाणी घालून आहे ना पीठ चांगला डो बनवून घेऊया पिठाचा. तर आपल्याला एकदम पण घट्ट नाही बनवायचं आहे आणि एकदम पण सल सैल नाही बनवायचं आहे, नॉर्मल घट्ट बनवायचं आहे आपल्या चपातीच्या पिठापेक्षा, म्हणजे आपल्याला आहे ना लाट्या व्यवस्थित छान लाटता येतात. तर बघा, हे पीठ एकसारखं सगळं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता पीठ सगळं भिजवून झालेलं आहे. ह्या पद्धतीने एवढं मी घट्ट ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला लाट्या व्यवस्थित लाटता येतात. तर आता हे पीठ सगळं गोळा करून असं घ्यायचं आणि हे आपल्याला सारण बनवेपर्यंत झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित छान पीठ मुरलं जातं आणि रवासुद्धा फुलून येतो. इथं कढई गरम झाली, कढईत मी एकदम छोटी वाटी आ, छोटी अर्धी वाटी मी इथं तीळ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने इथे मी खसखस घेतलेली आहे. तर आता तीळ आणि खसखस आपण भाजून घ्यायची आहे. कढईची आच आपण गॅसची आच आपण नॉर्मलच ठेवली होती. आता कढईत थोडं तूप टाकायचं आणि हे ड्रायफ्रूट चांगले परतून घ्यायचे. इथं मी काजू बदाम एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता ही दोन मिनटं परतून घ्यायचे, छान सुगंध यायला लागला की नंतर आपण ते काढून घेऊया. इथं बघा, मी पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. हा छोटा बारीक एकदम रवा आहे आणि त्याच्यात एक ते दोन चमचे आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि रवा मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे खमंग.
गॅसची आच आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे, कारण रवा एकदम बारीक आहे ना, रवा जळू नये आणि चांगला भाजला जावा म्हणून. आता रव्याचा सुगंध छान येतोय भाजलेला. आपण त्याच्यात ही मोठी एक वाटी खोबरं घालायचं आहे. खोबरं पण याच्यात परतलं का नाही की छान लागतं. आता हे दोन मिनटं चांगलं आपण परतून घेऊया. मंद आचेवरच आपण हे परतून घ्यायचे, गॅसची आच वाढवू नका. तुम्ही म्हणसाल नेहमी गॅसची आच वाढवू नका तुम्ही सांगत असता, हे नवीन नवीन पाहणाऱ्यांसाठी सांगावं लागतं. तर बघा आता हे चांगलं खमंग वास येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. खमंग वास आला की हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरंसुद्धा छान भाजलं जातं, गोल्डन वगैरे काही होत नाही. आता हे चांगलं भाजलेलं आहे. आपण गॅस बंद करून हे एका ताटात काढून घ्यायचं आहे. ताटात काढून घ्यायचं म्हणजे ते चांगलं थंड होऊन दे द्यायचं आहे आपल्याला. आता बघा व्यवस्थित छान झालेलं आहे हे. आपण गॅस बंद केलाय, सगळं काढून घेऊया आपण. तर आता हे रवा आणि खोबरं थंड झालेलं आहे. आपण याच्यावर खसखस आणि तीळ घालून घेतलेत. आता ड्रायफ्रूट पण आपण याच्यावर घातलेले आहेत बघा. आणि मनुक्याचे इथं मी दोन दोन तुकडे केलेले आहेत ते पण घातले. आणि आता आपण ही विलायची पावडर घातलेली आहे छोटा दीड चमचा. आणि इथं बघा साखर मी अर्धीच वाटी घेतलेली आहे, ही पिट्टी साखर आहे बघा. साखर आपण सगळी ह्याच्यावर पसरून घ्यायची आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे, कारण साखरेच्या गुठळ्या इथे असत्या ती हवेमुळं बनलेल्या, त्याच्यामुळं आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं सगळं व्यवस्थित मिक्स केलं की बघा इथं मी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला दोन ते तीन चमचे घ्यायचं आहे. तूप मी काही जास्त पागळवलेलं नाही आहे, हे नॉर्मल घट्टच आहे. आणि त्याच्यात इथं आपल्याला दोन चमचे तांदळाची पिठी घालायची आहे. आपल्याला करंजीसाठी याचा साठा बनवायचा आहे. आणि चमच्याने एकसारखं सगळं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकदम असं क्रीमसारखं होईसारखं होईपर्यंत आपल्याला हे सगळं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला साठ्याला व्यवस्थित छान लावता येतं. आता बघा हे पीठ पण तयार आहे. आपण पीठ एकसारखं करून घ्यायचं पहिल्यांदा, जे आपण झाकून ठेवलं होतं ते. आणि आपल्याला आता याच्या जेवढ्या लाट्या बनवायच्यात ना त्याचे तेवढे गोळे करून घ्यायचे. पीठ खूप छान भिजलेलं आहे बघा. तर आता आपण पहिल्यांदा याचे गोळे करून घेऊया, जेवढे आपल्याला लाट्या बनवायच्या आहेत तेवढे. रवा इथे आपण घातला होता ना, त्याच्यामुळे आपण झाकून ठेवलं तर रवा इथे चांगला फुलून आलेला आहे. आता पीठ व्यवस्थित भिजलं. आपण त्याच्या अशा लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर लाटताना एखाद्या वेळेस थोडासा मैदा वगैरे लावायचा असला तरी लावा, नाहीतर नाही लावला तरीसुद्धा चालू शकते. आणि अशा आपल्याला लाट्या लाटून घ्यायच्या आहेत, जास्त जाड ठेवायच्या नाही आहेत आणि एकदम पण पातळ करायच्या नाही आहेत बघा.
सगळ्या अशा व्यवस्थित लाट्या लाटून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्या लाट्या घालायच्यात ना एकावर एक किंवा तीन चार अशा, तेवढ्या तुम्ही लाटून घ्यायच्या. आणि त्याच्यावर बघा हा आपण साठा बनवलाय ना तो सगळा चमच्याने घालून हाताने सगळं व्यवस्थित छान पसरून घ्यायचं. अगदी कडपर्यंत सगळं लावायचं आहे आपल्याला, फक्त मधी मधी नाही लावायचं, कडनी पण सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर बघा आता सगळं आपण एकावर एक लाट्या टाकून असं ल-, लावून घ्यायचं आहे साठा. आता आपण ही तिसरी लाटी टाकलेली आहे बघा, ह्याला पण सगळं आपण लावून घ्यायचं आहे. स-, एखादी लाटी तुमची आतल्या साईडला टाकतो ती छोटी झाली तरी काही हरकत नाही, थोडीफार सगळ्या सेम येत नाहीत. तर बघा आता सगळा असा आपण साठा लावून घेतलेला आहे. ही आता चौथी लाटी आहे, अशी पसरून घ्यायची बघा चौथी लाटी, एकदम सगळी कडणी येते आणि कडणी थोडीशी हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या चौथ्या लाटीला आपल्याला साठा लावायचा नाहीये आणि एकदम पॅक असं गुंडळत जायचं आहे. पहिल्यांदा मधनं एकदम पॅक गुंडळायचं, नंतर कडणी, कारण हवा ती जाऊन द्यायची नाही. नंतर असे सगळा रोल व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त जाड असतो ना ते थोडाफार पातळ होतो आणि लांब पण होतो. आणि नंतर आपल्याला जेवढ्या गोळ्या बनवायच्या आहेत छोट्या मोठ्या त्या हिशोबाने आपल्याला चाकूने कट करून घ्यायचं आहे. बघा मी ह्या प्रकारच्या गोळ्या बनवलेल्या आहेत, जास्त पण मोठ्या नाहीत बनवल्या आणि जास्त पण छोट्या नाहीत बनवल्या. तर ही गोळी नुसती हाताने अशी पुढं सरकवायची बघा, आपल्याला जास्त दाबायची नाही काय नाही. आणि ही व्यवस्थित अशी लाटून घ्यायची, जास्त आपल्याला जाड ठेवायची नाही आणि जास्त पातळ पण करायची नाही, मध्यम व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. आणि सारण भरायचं ह्याच्यात, सारण भरपूर भरपूर भरायचं म्हणजे काय होतं माहिती आहे का, आपली करंजी एकदम टम्म अशी फुगलेली दिसते बघा. आता सारण भरलं की दोन्ही साईडने असं उचलून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कडणी चांगलं व्यवस्थित प्रेस करता येतं आणि कडणी सारणसुद्धा अजिबात राहत नाही. तर बघा कडणी असं व्यवस्थित चांगलं अंगठ्याने दाबून घ्यायचं, म्हणजे करंजी आपण तेलात टाकली का नाही की करंजी सुटत नाही, त्यासाठी आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि कडणी असं मी फिरकीने साईडनी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही जरी नाही घेतलं कट करून, नुसतं असं काटा चमच्याने जरी दाबलं तरीसुद्धा चालतं. बघा आता मी कडेच्या साईडने असं दाबून घेतलेलं आहे. आता आपल्याला बघा ही दुसरी लाटी लाटून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण ही लाटी ज्या साईडने आपल्या सगळ्या रिंकल्स होत्या ना त्या साईडने लाटली होती. आता ही दुसरी लाटी आहे ना मी तुम्हाला वेगळ्या प्रकारे दाखवली, ही आपण वरच्या साईडने प्रेस केलेली आहे. तर बघा आता ह्याच्यासुद्धा करंज्या खूप छान होत्यात. आता ह्याच्यात पण आपण भरपूर सारण भरून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी उचलून असं व्यवस्थित कडनी प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण अजिबात सुटणार नाही. कडनी व्यवस्थित दाबून घ्यायचं आपल्याला बोटाच्या साहाय्याने, म्हणजे सारण अजिबात सुटत नाही. एखाद्या वेळेस जर लाटी तुमची आतनं तुम्हाला कोरडी वाटली तर काय करायचं, थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा. आता मी इथं पिझ्झा कटरने कट केलेला आहे, त्याच्यामुळं सुद्धा व्यवस्थित छान कट होतं. आणि चा ह्यानी काटा चमच्यानी साईडनी थोडंसं असं नॉर्मल दाबून घ्यायचं आहे किनारे, छान दिसते तशी डिझाईन पण आणि आपली ही लाटीसुद्धा व्यवस्थित बसते. तर बघा आता इथं तेल गरम झालंय का बघूया आपण. तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण काय करायचं, गॅसची आच थोडीशी कमी करायची, म्हणजे करंज्या फक्त जळून जाऊ नयेत, वरनं करपून व्यवस्थित छान तळल्या जाव्यात. त्यासाठी गॅसची आच आपल्याला मीडियम ते लोमध्ये ठेवायची आहे. तर बघा आता इथं मस्तपैकी तेल तापलंय. आपण इथं तीन करंज्या सोडलेल्या आहेत. करंज्या आपल्याला मंद आचेवर चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या टाकल्या का नाही की करंज्यांच्या वर आहे ना असं तेल थोडं थोडं शिपडत राहायचं, म्हणजे वरच्या साईडने पण पलटेपर्यंत चांगल्या तळल्या जातात. आता आपण ह्या मस्तपैकी तळून घेऊया गोल्डन हलकासा कलर येईपर्यंत. जास्त पण आपल्याला डार्क गोल्डन कलर करायचा नाहीये, कारण ती चवीला चांगल्या लागत नाहीत. बघा आता बघा किती छान एकदम कलर मस्त आलेला आहे आणि करंजीसुद्धा एकदम चांगली टम्म फुगलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपण करंज्या बनवलेल्या आहेत, पुडाच्या करंज्या. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, खूप छान करंज्या होतात, खायला पण खूप छान खुसखुशीत एकदम लागतात. आणि माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.